हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं PK agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत आहे. आगामी काळामध्ये येणाऱ्या कृषी विद्यापीठ संबंधित ज्या काही भरती होणार आहेत त्याची माहिती देण्यासाठी या ठिकाणी तुमच्यासमोर मी उपस्थित आहे. आपल्याला प्रकल्पग्रस्ताची मागचा जो व्हिडिओ झाला त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिफरन्शिएट केलेला आहे प्रकल्पग्रस्तांसाठी कुठले अपॉर्च्युनिटीज आहेत आणि जे प्रकल्पग्रस्त नाहीत, जे जनरलमध्ये आहेत त्यांच्यासाठी कुठले अपॉर्च्युनिटीज आहेत. मला असं अपेक्षा आहे की त्या व्हिडिओमधनं तुमचा तो वाला कन्सेप्ट जो आहे क्लिअर झालेला असेल आणि कुठंतरी तुम्हाला एक कॉन्फिडन्स आलेला असेल की भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मला सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा सर्वाधिक येणारा प्रश्न हाच की जाहिराती कधी येतील. जेव्हा जेव्हा हा प्रश्न मनामध्ये येईल तेव्हा तेव्हा आपण एकच प्रश्न स्वतःला विचारायचा, येत्या काळामध्ये 8 दिवसामध्ये जाहिरात आली आणि पुढच्या 2 महिन्यांमध्ये जर पेपर झाला तर माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे का? किती सिंपल आहे. हा एक प्रश्न स्वतःला जर विचारला तेव्हा आपल्याला उत्तर येणार आहे की तुझं कर्तव्य अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करणं एवढं आहे. आपण मोर फोकस जर यावरती ठेवला की कधी येईल कधी येईल कधी येईल आणि आपला 80% वेळ जर त्याच्यावरती स्पेंड केला, उद्या चालून जाहिरात आली तर त्या स्पर्धेमध्ये आपण टिकावं म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण अभ्यासाला सुरुवात करायची आहे. हे मी आज नाही सांगत आहे, 3 महिन्यापूर्वी सुद्धा हेच सांगितलं, आताही मी हेच सांगतो. तुम्हाला प्रशासकीय कामकाजाचा अंदाजा येत नाही, आपण केवळ अनुमान काढू शकतो की ह्या घडामोडी चालू आहे त्याच्यावरनं हे हे होऊ शकतं आणि आपल्याला हे क्लू भेटलेला आहे. ओके, राहुरीची प्रकल्पग्रस्ताची जाहिरात आलेली आहे, बाकीच्याही जाहिराती येतील. मनुष्यबळ सगळ्याच विद्यापीठांमध्ये कमी आहे, फक्त राहुरी विद्यापीठाला जागा भरण्याची गरज आहे असं नाही, बाकीच्या विद्यापीठामध्ये सुद्धा तेवढ्याच प्रमाणात मनुष्यबळाचा तुटवडा तुम्हाला जाणवतो. त्यामुळे जाहिरात कधीही येऊ शकतात. प्रत्येक विद्यापीठाने माहिती घेतल्याच्या नंतर समजतं की त्यांचा त्यांचा आराखडा जो आहे हा प्रशासनाला मान्यतेसाठी पाठवलेला आहे. त्यामुळे जाहिराती कधी येऊ शकतात. आपण अभ्यासावरती लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे. क्लिअर? तुमचा हा पहिला वाला जो मुद्दा आहे हा क्लिअर झालेला असेल आणि परत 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 त्याच क्वेश्चन मध्ये आपली एनर्जी स्पेंड न करता आपल्या कर्तव्यानुसार मोर फोकस ऑन अभ्यास. ओके, आपण कुठं कमी आहोत, कुठला सब्जेक्ट कमी आहे, मी तुम्हाला सांगणार आहे कुठल्या कुठल्या सब्जेक्टची कशी कशी तयारी करायची पुढे, तोही माझा आजच्या याच्यामधला एक मुद्दा आहे, अभ्यास कसा करावा काय हे सगळं त्याच्यामध्ये सांगणार आहे. दुसरा आपल्याला सर्वाधिक भेडसावणारा प्रश्न की सर जागा किती असू शकतात.
ओके, मागच्या बऱ्याच वर्षांपासून कृषी विद्यापीठांमध्ये भरती झालेली नाही. ओके, आणि खूप जास्त प्रमाणात व्हॅकन्सीज या ठिकाणी आहेत. जवळपास 2 ते 3 हजार जागा चारही विद्यापीठाच्या मिळून एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला ही भरती पाहायला भेटते. अशा ज्या मध्ये मध्ये येणाऱ्या ज्या जागा आहेत ना, फॉर एक्झाम्पल तुमचं कृषी सेवक असेल, कृषी विद्यापीठ भरती असेल, महाबीज असेल, ओके, वखार महामंडळ असेल, ह्यांच्या जागा फ्रिक्वेंटली येत नाहीत. पण जेव्हा केव्हा जागा येतील त्या जागेचं संधीचं सोनं ज्याला करता येईल तो विद्यार्थी ह्या स्पर्धेमध्ये टिकत असतो. एकदा का हातातून संधी गेली तर पुढचे कमीत कमी 3 ते 4 वर्ष आपल्याला वेट अँड वॉच करावं लागतं, एवढा कालावधी आपल्याला स्पेंड करावा लागतो. त्यामुळं ह्या ज्या जागा येणार आहेत आता अत्यंत मोठ्या प्रमाणात ह्या जागा तुम्हाला पाहायला भेटतील आणि हेही तेवढ्याच प्रमाणात जेवढं मी कृषी सेवकच्या वेळेस सांगत होतो, ही जर संधी एकदा हुकली तर तुम्हाला पुढे कमीत कमी 3 ते 4 वर्ष तुम्हाला वेट करावं लागणार. ह्या बाबतीत सुद्धा असंच होणार आहे. जर 2025 मध्ये तुमच्याकडनं ही संधी जर एकदा गेली तर you have to weight, तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळं अशा चुका आपल्याकडून होऊ नये. या जे काही मोठ्या प्रमाणात जागा निघण्याची जी काही प्रक्रिया चालू झालेली आहे त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही एक भाग असाव, त्यातली एक पोस्ट तुमची असाव, अशा दृष्टीने अभ्यासाला लागा. क्लिअर? चल, सांगितलेल्या गोष्टी समजत असतील, सांगितलेल्या गोष्टी बेनिफिशियल वाटत असतील, सांगितलेल्या गोष्टी कुठंतरी मार्गदर्शक वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही. आणि जे काही विद्यार्थी नवीन आहेत चॅनलला त्यांनी डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यात मोठा अभ्यास कसा करावा? ओके, आता या प्रश्नाचं उत्तर देताना जी काही राहुरी कृषी विद्यापीठाची जाहिरात आलेली आहे यामध्ये मी आता अभ्यास कसा करावा हे ॲग्रिकल्चरचे जे ग्रॅज्युएट्स आहेत, आपल्या चॅनलवरचे जे ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीत सांगतोय. मी तुम्हाला मागेही क्लिअर केलं की विद्यापीठामध्ये या 3 पोस्ट भरल्या जातात. ओके, ॲग्रिकल्चर असिस्टंट, SRA आणि JRA ह्या 3 ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांसाठीच्या पोस्ट असतात. आता तुम्ही राहुरी विद्यापीठामध्ये JRA आणि ॲग्रिकल्चर असिस्टंटचा सिलेबस या ठिकाणी तुम्ही पाहिलेला आहे किंवा त्यांनी काय काय याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये बघू शकता. जर JRA चा सिलेबस पाहिला, JRA चा प्रश्नांचं स्वरूप जर पाहिलं तुम्हाला त्या ठिकाणी 100 क्वेश्चन्स राहणार आहेत. ओके, 2 तासांचा वेळ राहणार आहे बोथ JRA ला सुद्धा आणि ॲग्रिकल्चर असिस्टंटला सुद्धा. ओके, दोघांनाही 100 क्वेश्चन्स राहणार आहेत आणि 2 तासांचा वेळ राहणार आहे. JRA च्या बाबतीत जे आहे, JRA च्या बाबतीत टेक्निकल जे ॲग्रिकल्चरचे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला 200 पैकी 120 क्वेश्चन्स पाहायला भेटतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला टेक्निकल नॉलेजची गरज आहे.
ओके, आणि ॲग्रिकल्चर असिस्टंटच्या बाबतीत 200 पैकी 80 क्वेश्चन्स तुम्हाला कृषी सहाय्यकच्या बाबतीत या ठिकाणी लागणार आहेत टेक्निकलचे. You have to more focus on technical knowledge. आपलं टेक्निकल नॉलेज स्ट्रॉंग असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वेटेज जर तुम्ही ह्या पद्धतीनं दुसऱ्या जनरल जाहिराती जर आल्या तर तुम्हाला एवढ्या प्रमाणात प्रिपेअर्ड राहणं गरजेचं आहे. ओके, आता बाकीचे जे विषय आहेत याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, GS ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, क्वांट आणि रिजनिंग हे विषय आहेत. आत्तापासून या विषयांचा अभ्यास करायला सुरुवात करा. तो एका विषयाचे मार्क थोडेसे तुमच्या हाताच्या बाहेर जाऊ शकतात, कारण त्याचा आवाका तेवढा मोठा आहे. कुठला सब्जेक्ट आहे? सामान्य ज्ञान. नावच आहे सामान्य ज्ञान. याच्यामध्ये विचारण्याला पेपर सेटरला खूप जास्त वाव आहे, कुठल्याही काहीही गोष्टी विचारू शकतात. त्यामुळं ह्या विषयाकडे बघताना थोडंसं ह्या विषयामध्ये मार्क तुमचं जेवढे इनपुट आहेत, मी नेहमी याच भाषेमध्ये बोलत असतो, इनपुट आणि आउटपुट रेशो आपल्याला समजला पाहिजे. एखाद्या विषयाला मी जेवढं वेटेज देतोय त्या प्रमाणात मला आउटपुट भेटतंय का, हा विचार करून त्या त्या विषयाचा अभ्यास करायचा. इंग्लिश, मराठी, क्वांट, रिजनिंग हे तुमच्या हातातले मार्क आहेत, कारण यांचे टॉपिक फिक्स आहे, कन्फर्म टॉपिक आहे. ओके, क्वांट आणि रिजनिंग, गणित बुद्धिमत्ते तुमचे टॉपिक ठरलेले आहेत, नातेसंबंध आहे, दिशा ज्ञान आहे, ओके, सिटिंग अरेंजमेंट आहे, पझल आहे, ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, टॉपिक फिक्स आहे. म्हणून आपल्याला अनुमान लावता येतो की हे प्रश्न येऊ शकतात. सामान्य ज्ञानमध्ये विषय भरपूर आहे, कुठल्या विषयावर क्वेश्चन येऊ शकतो याचा अनुमान लागत नाही. मराठीमध्ये टॉपिक फिक्स आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा टॉपिक फिक्स आहे, त्यामुळे ह्या विषयांमध्ये मार्क कव्हर करण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आणि टेक्निकल नॉलेजचा तर मी तुम्हाला एक क्ल्यू दिलेला आहे की ह्या प्रमाणामध्ये तुम्हाला प्रिपेअर्ड राहणं गरजेचं आहे. क्लिअर? चल, विद्यार्थ्यांचे काही प्रश्न या ठिकाणी मी बघतो की एक्झाम कोण घेणार आहे. शक्यतो आतापर्यंत कृषी विद्यापीठाच्या भरती ह्या कुठल्याही एजन्सीज मार्फत झालेल्या नाहीत. विद्यापीठ स्वायत्त आहेत, त्यांनी स्वतंत्र त्यांच्या त्यांच्या एक्झाम आतापर्यंत कंडक्ट केलेल्या आहेत आणि राहुरीची जाहिरात देखील येताना ते ऑफलाईन पेपर घेणार आहेत, कुठल्याही एजन्सीला दिलेलं नाही. आतापर्यंतचा इतिहास बघता आणि वर्तमानामध्ये राहुरीची आलेली जाहिरात बघता भविष्याचा क्ल्यू आपण असा लावू शकतो, भविष्याचा अंदाज आपण असा लावू शकतो की एक्झाम आपली ऑफलाईन पद्धत काहीही हरकत नाही. मत कशावरती बनत असतं? ओके, फ्युचर, ओके, वर्तमान, पास्ट याच्यावरती आपलं मत बनवत असतो आपण. कुठले आपल्याकडे जे गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपल्याला मत बनवायचं आहे, या गोष्टी आपल्याला डायरेक्शन याच दिशेने देतात की तुमचा ऑफलाईन पेपर होण्याची मॅक्झिमम संभावना आहे. आता it depends on the university, हे त्या त्या विद्यापीठावरती डिपेंड करतं की कशा पद्धतीने ते एक्झाम घेते. दुसरा एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भेडसावतोय की सर, हे जे प्रकल्पग्रस्ताच्या राहुरीच्या ज्या 787 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा आलेल्या आहेत, ह्या जागा एवढे प्रकल्पग्रस्त आहेत का? याचा आन्सर तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे की डेफिनेटली एवढे प्रकल्पग्रस्त नाही आहेत. ओके, पण 50% जागा यांच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. जसं आपल्या कृषी सेवक एक्झाममध्ये माजी सैनिकसाठी जागा रिझर्व्ह राहतात, परंतु माजी सैनिकचे कॅन्डिडेट त्या ठिकाणी भेटल्याच्या नंतर त्या जर भेटले नाही तर त्यांच्या जागा कन्व्हर्ट होतात. ओके, त्याच पद्धतीनं जर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्त जर भेटले नाही तर सामान्य लोकांसाठी, सामान्य विद्यार्थ्यांसाठी ह्या जाहिरात किंवा ह्या जागा कन्व्हर्ट होतील. ओके, ते तुमचा आन्सर आहे. टेक्निकल नॉलेज बद्दल वगैरे या ठिकाणी मी सगळं बोललेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करायला पाहिजे, काय होऊ शकतं आणि कसं करायला पाहिजे याच्याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. मला जसे मुद्दे सुचतील आणि वेळेनुसार जशा गोष्टी आवश्यक असतील तसे तसे मी व्हिडिओ या चॅनलवरती अपडेट करत जाईल. ओके, त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं म्हणून तुम्ही काय करायचंय, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचे जेणेकरून आपल्याला याची अपडेट मिळेल. आणि व्हिडिओ पाहताना जर काही डाऊट आले तर निसंकोचपणे याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे डाऊट टाकायचे, जेणेकरून जसे मी आता कव्हर केले काही विद्यार्थ्यांचे डाऊट, जसे व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला ते मुद्दे घेऊन तुमचे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर करता येतील. ओके, चलो अभ्यासाला सुरुवात करा, वाट पाहू नका. वाट पाहत बसलात तर आपल्या सोबतचा कधी समोर निघून जाईल आपल्यालाही कळणार नाही. आणि जर एकदा संधी हुकली तर पुढे मग आपल्याला wait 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 and wait. ठीक आहे, okay, thank you so much, wish you all the best.